महिन्याभरापूर्वी बिहारच्या नवादा जिल्ह्यात एक तरुण सापाला दोनदा चावल्यानंतर सापाचा मृत्यू झाला होता. आता पुन्हा एकदा बिहारमध्येच अशा प्रकारची दुसरी घटना घडली आहे. यावेळी एका वर्षाच्या लहान मुलानं सापाचा चावा घेतला, पण त्यानंतर जे घडलं ते अतिशय भयानक होतं. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बिहारच्या गया इथं लहान मुलगा घरासमोर खेळत होता. यावेळी त्याला साप दिसला. खेळण्याची वस्तू समजून त्यानं सापाचा चावा घेतला अशी माहिती समोर येते. लहान मुलानं सापाचा चावा घेतल्यानंतर सापाचा मृत्यू झाला असून लहान मुलगा सुरक्षित असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. या घटनेमुळे गावातील लोकांनाही आश्चर्य वाटतंय. लहान मुलाच्या कुटुंबियांनी त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल केलं असता रुग्णालयातील कर्मचारीही ही बाब ऐकून हैराण झाले. सोशल मीडियावरती आता या घटनेचे व्हिडिओ आणि फोटो व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये लहान मुलाने चावून फेकलेला साप दिसत आहे. लहान मुलाच्या आईने लाईव्ह हिंदुस्तानचं वृत्त संकेतस्थळाशी बोलताना सांगितलंय की आमचा मुलगा खेळत असताना त्यानं चुकून सापाला घेतलं आणि खेळणं समजून सापाचा चावा घेतला. यानंतर जेव्हा साप मृत अवस्थेत आढळून आला तेव्हा घाबरलेल्या पालकांनी मुलाला घेऊन तात्काळ जवळच्या रुग्णालयात धाव घेतली. सदर घटना 17 ऑगस्ट रोजी घडल्याचं सांगितलं जात आहे. फतेहपूर ठाण्याच्या हद्दीतील जुम्हार गावातील लहान मुलगा कुटुंबासोबत राहतो. मुलाचं नाव रियांश असल्याचं सांगितलं जात आहे. मुलानं सापाला खेळणं समजून चावून चावून मारून टाकलंय.